Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare मध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी आणि पालकांचे BMS तसेच BHMS चॉइस फिल संदर्भात प्रश्न येत आहेत की चॉईस फिल कधीपासून सुरू होणार आहे. आजपासून चॉईस फिल सुरू होणार होती, परंतु ज्याही वेळेस आपण अशा प्रकारे आपापल्या अकाउंटमध्ये लॉग इन करून पाहत आहोत, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ज्यावेळी आपण प्रेफरन्स राऊंड या ऑप्शनवर क्लिक केलं, प्रेफरन्स राऊंड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं एक ऑप्शन येत असेल. या ऑप्शनवर जर आपण क्लिक केलं तर तुम्ही पाहू शकता एलिजिबिलिटी not checked असं येत आहे. तर महाराष्ट्रातील जवळपास सर्व विद्यार्थ्यांना अशा प्रकारे दाखवण्यात येत आहे. या ठिकाणी आणखी BMS, BHMS व BUMS CAP round 1 choice filling update झालेलं नाही. चॉईस फिल कधीपासून सुरू होईल? तर मोस्ट प्रोबॅबली जी काही सीट मॅट्रिक्स आहे ती आल्यानंतरच महाराष्ट्रातील BMS व BHMS चे चॉईस फिल सुरू होतील. या ठिकाणी आपण पाहू शकतो, जी काही सीट मॅट्रिक्स आहे ती आज डिक्लेअर होणार आहे. आज संध्याकाळपर्यंत सीट मॅट्रिक्स डिक्लेअर होऊ शकते व त्यानंतरच BMS BHMS ची चॉईस फिलिंगची प्रोसेस सुरू होईल. या संदर्भाने अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओ मार्फत तसेच फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट करेल.